इथं गावात आहे, सांग, म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला. पुढे नीट झक मार, कर नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ करणं कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची, तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येते जातील, इलेक्शन होऊन जाईल, झक मार सहा नंतर कोण आहे तुम्हाला आई बाप? तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप? झक मार तू करणार प्रपंचात दात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जातील झक मार घर गंमत करून. नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का आता?
एक मिनिट तुला सांगतो, तू नीट झक मार, नीट जागेवर बस.
काय
लय जास्त करू नको, मस्त माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलं मी त्यांना?
तुला झक मारीच्या तू सांगतोय, तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
तो काहीतरी
हा,
अरे गावात राहायचं
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट झक
आपल्याला,
आपण काय म्हणलो?
मार का झक मार, तुला लाज तरी वाटत?
गावात राहायचं. विरोध करू नको माझ्या
अजिबात नाही.
हराम करतो तू लय मोठा बरं
मामाला, लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात
तसं म्हणल्याशिवाय
झक मारीच्या
ठेव.
नाही तर मामा.
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही तर कोणा कधी गावात. तो काय
माझा मला करू नको. अजून नीट झक मार, तुझ्या आई घाल तिकडे. तुला सांगणार तर झक मारी तुला हे करेल, तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे, ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुंतल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकलेनीच.
हो, बरोबर आहे. ए वाट्या मार बस काय बसतो माझं होते त्याला, हो त्याला बोलू, त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोतम थांब. का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
मादरचोत एवढं सगळं कोण करतो हराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का? आम्ही मतदान करतो, माणसाला फेटावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
हे मागवतो तू, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब.
गावाची बेकारी केली ना आलाय का कोण नाश्ता मना करतो सगळीकडे.
तोच असा कसा काय आहे? हा,
500-400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही
5 मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या
आपण काय बोललो
तू
मामाला विरुद्ध चालतो
मी?
झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खायचे तुला सांगतो तुला.
म्हणलं. जातो तुझा, तुझा आता जातो, जातो,
जा तिकडं.
जाणार आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे काय? माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबा बोल त्याला, बोलू दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज करून मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या ऑटोरिक्षा टाकून.
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ हरामखोर सावंत. त्यानंतर सानंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो काय ऑटोरिक्षा टाकून त्याच्या आम्ही
तू
ग बाई.
कोण काय करतो तेव्हा?
का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा जाय घाई इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जा तू, तू जा, जा तू. चल रे, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब नाही, थांबत नाही, जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे त्या
चल.
पैसा मादरचोत ही करतोय.
ह्याच्यात.
हा एकला चला, मी हाय तिथं तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर.
लाज कशी मार्गदर्शक वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का, ह्याचे आता बघतो. अरे मार्गदर्शक ही सगळी येत नाही, मार्गदर्शक प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.